आज आपण इथे आढावा घेत घेत आलेलो आहोत. बऱ्याचशा या गावातील महिला कॅमेरा दिसला की कॅमेरासमोर येतात आणि त्यांचं मत मांडण्यासाठी ते आहे. बहिष्काराचं बोर्ड पण आपल्याला दिसत आहे. तर मावशी, तुम्ही इथे किती वर्षापासून वगैरे राहता?
आम्हाला झाले असेल 50-60 वर्ष.
50-60 वर्ष झालेले, थोडं वर्ष झालेले आहे. तर मग गवळी समाजाचा हा विकास आजपर्यंत झालेला नाही असं या बोर्डावरती आहे.
काहीच नाही झालं आमच्या गावाले, काही व्यवस्था नाही.
मग एवढा मोठा बहिष्कार लावला, तर या बहिष्कारासंदर्भात कोणी तुम्हाला भेट वगैरे दिली?
नाही, नाही, कोणा दिली भेट नाही दिली, कोणा आम्हाला
भांडणं होती उलटी पाण्यासाठी. पाणी नाही.
म्हणजे?
गावात नळ नाही, पाणी नाही आम्हाला असे.
पाण्यासाठी भांडणं.
आम्हाला इतकी आवश्यकता आहे.
पाण्यासाठी भांडणं होते. पाण्याची काहीच योजना नाही, काही नाल्या नाही.
नाही, आमच्या गावात काहीच विकास नाही आमच्या गावात.
काहीच नाही. मत द्यायच्या टायमाला ह्या गाड्या यायची लागेल, तर उचलून उचलून गाडी म्हणून टाकते. चला मत द्यायला, चला मत द्यायला.
जसे जसे हात जोडते आणि पाय जोडते. चला म्हणते, एकदा मत झालं का झालं, झाले मोकळे.
इथे काल पाऊस झालेला आहे, यांचा पाऊस झालेला आहे. पावसामध्ये मोठ्या प्रमाणात यांचे जनावर बाहेर गावला आहे आणि आज दिनांक 11/4/2024 इथे शासनाने रेड अलर्ट 2 दिवसाचा दिलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात एक आपल्याला आजोबाई दिसतो इथे बसलेले, ते रोज एक आपल्या नजरेने पाहत राहतात, कधी माझ्या गावाचा विकास होईल याकडे ते त्या बोर्डाच्या खालीच बसलेले आहे. कोणी आलं तर मी त्यांना माझी दाद मागेल, माझा हक्क मागेल, माझा समोर समाज हा समोर कसा जाईल आणि समाजाचा विकास कसा होईल, येणाऱ्या पिढीचा विकास कसा होईल, असे त्यांच्या चेहऱ्यावरती पुरेपूर आपल्याला अभाव दिसत आहे. तर तुमचं सर्व महिलांचं काय मागणं आहे? या समाजाचा जन आक्रोश आपल्याला इथं दिसत आहे. इथे ब्रेकर नसल्यामुळे
आमची मुलगी ट्रकनं वारली. ब्रेकर नव्हती तर लेकरं संडासला न्यायला लागलं म्हणून आमची मुलगी ॲक्सिडेंट झाला.
म्हणजे एकीकडे सेंटर गव्हर्नमेंट हे स्वच्छता अभियान राबवते, घर तेथे संडास देते आणि यांच्या गावामध्ये एकही संडासचा लाभ या लोकांना ग्रामपंचायतच्या वतीने मिळालेला नाही आपल्याला दिसते.
आज वटबुरी पण लेकरं पैदल जाते, 3 किलोमीटर, 2 किलोमीटर वटबुरी पैदल लेकरं.
ओके. तुमची मागणी काय आहे नेमकी शासनाला?
आज ह्या लहान लहान मुली आहे, मुली मुली जाते पैदल, कोणाची गाडी भेटली हात दाखवतो, थांबा काकाजी जातो.
आम्ही मुलीला शाळेत शिकवलं.
रोडनं पैदल जाणं येणं, जबाबदारी कोणी घेऊ
म्हणजे येथे समजा मुलाच्या शिक्षणाकरता आणि विकासाकरता कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे हे बघा, इथे लहान लहान मुलं आहे, यांना. तुमची शाळा कुठं आहे बाळांनो? हा, वटबोरीला आहे. मग जायचं का शाळा शिकायला? इच्छा आहे, शाळा शिकायची इच्छा आहे या मुलांच्यातून आपल्याला येतो. एवढं जर आज आपण ऐकत असेल आणि शासनाला जर या सर्व गोष्टीचा खंत आणि एक लाज जर वाटत नसेल, तर शासन हे जे उपक्रम राबवत आहे का शासन आपल्या दारी, हा फक्त एक जुमला आहे असं आपल्याला इथे दिसून येते.
लहान 2 महिन्याचं लेकरू घेऊन वडबी जायला लागते लसीकरणासाठी. तिथे लसीकरण सुद्धा येत नाही.
इथे आरोग्य बघा, किती सारे प्रश्न आहे. आरोग्याचा विषय आहे, शिक्षणाचा विषय आहे, घरकुलाचा विषय आहे, गावाच्या विकासाचा विषय आहे आणि
लेकरू असले वडबी जायला लागते आम्हाला लेकरू घेऊन.
आणि या सर्व संदर्भात आपण इथं आज आढावा घेत आहोत. आपण इथून पुढे आपला हा सर्वे लोकसभेचा घेत जाणार आहे. Sangam news TV network Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ येथून Sangam news TV network Maharashtra प्रतिनिधित्व करत असलेले विशालभाऊ साठे यांच्या माध्यमातून आज आपण बेलापूर हेटी गवळी समाज या गावाचा आज आढावा घेतलेला आहे. पुढे बघू. यवतमाळ वाशिम या लोकसभेमध्ये आपण आढावा घेत घेत आज वडबरी येथे आलेलो आहोत. गवळी समाजाचं हे 200-250 लोकांची वस्ती आहे, वस्ती असलेलं गाव आहो. आपण इथे काही महिला आहेत, त्यांना विचारपूस करणार आहोत. आणि याच गावामध्ये आपल्याला हे जाहीर बहिष्काराचं, यवतमाळ वाशिम लोकसभेच्या मतदानावरती जाहीर बहिष्काराचं एक इथं बॅनर लागलेलं दिसत आहे. तर आमच्या गावात कुठल्याही प्रकारचा विकास नाही आहे. मुलामुलींच्या शिक्षणाकरता शासकीय वसतिगृह देण्यात यावे, तसेच तालुक्याच्या ठिकाणी चारा डेपो जनावरांकरता द्यावे, जेणेकरून पशुपालक व शेतकरी यांना त्या चारा डेपोचा फायदा होईल. गावात येणाऱ्या प्रमुख मागण्या, मोठ्या समस्या असलेल्या ह्या सोडविण्यात याव्या वेळेवर येणाऱ्या. तर आपल्याला इथं पाहायला मिळते का अशा प्रकारचं फलक लावलेलं आहे आणि याला कुठलाही नेता नाही आहे. याच्यामध्ये सौजन्य समस्त बेलापूर हेटी येथील समस्त गवळी समाजाच्या वतीने हा बहिष्कार टाकलेला आहे. चंद्रपूर आणि लोकसभेमध्ये आपल्याला हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आणि गवळी समाजाच्या वतीनेच या येणाऱ्या लोकसभेवरती या लोकांनी बहिष्कार टाकलेला आहे. बऱ्याचशा इथे महिला पण आता जमलेल्या आहे आपण आल्याच्यानंतर. तर हा असंच जर राहिलं तर याचा संदेश समाज माध्यमांमध्ये जातो. कुठेतरी एका समाजाला आतापर्यंत शासनाने टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शासनानेच नाही तर जे काही पक्षवाले आहे, जे काही नेते आहे, इथं टार्गेट करण्याचा प्रयत्न एका गवळी समाजाला केलेला आहे आणि आतापर्यंत या गवळी समाजाचा कुठल्याही प्रकारचा विकास इथं झालेला आपल्याला दिसत नाही आहे. संगम न्यूज टीव्हीच्या वतीने आपण इथं आढावा घेत घेत आलेलो आहोत. आपले जिल्ह्यातील टीम लोकसभेचा आढावा घेत आलेला आहे. आज 10-12 दिवस झालेले आहे लोकसभेवर बहिष्कार चालू आहे, परंतु मोठ्या प्रमाणात हा बहिष्कार चालू असून शासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारची दखल नाही आहे. दुसरी गोष्ट, इकडून येणारा आपल्याला हायवे दिसतो, हा केळापूर पांढरकवडा हायवे आहे आणि हे गाव आहे, इथे एकही ब्रेकर दिसत नाही. त्याच्यानंतर इकडनी पण यवतमाळ समोर आहे, इथून 20-25 किलोमीटर, इकडनी पण ब्रेकर नाही. आणि ही जमीन त्यांचीवाली जी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो, ही जमीन शासनाने आपण फॉरेस्टच्या अंडरमध्ये म्हणजे मुजरशाहीने घेऊन या लोकांना इथून हटवल्या गेलेलं आहे. म्हणून हा समाज आज एकवटला आणि पेटलेला आहे. आपण यांना थोडंसं काही विचारू. मावशी, तुम्ही इथे काय नाव तुमचं कळू शकेल आम्हाला?
ज्योतिबाई किसनराव काकडे.
ज्योतिबाई किसन, किती वर्षापासून राहता?
आम्हाला झाले 50-60 वर्ष.
50-60 वर्ष झालेले आहे. तुम्ही हा गवळी समाजात, गवळी समाजामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा विकास नाही झालेला आहे.
काहीच नाही.
असं या बोर्डावरती लिहून आहे. तुमचं त्या संदर्भात काय मत आहे?
आम्हाला गावाचा विकास पाहिजे.
गावाचा विकास पाहिजे.
हा, आमच्या घरात पाणी शिरते.
हा.
नाल्या पाहिजे.
हा.
नाल्या पाहिजे, बेघर पाहिजे.
हा.
पुन्हा जागा नाही आम्हाला.
हा.
जागा अपुरी आहेत, गावठाणा पाहिजे.
हा.
गावठाणा पाहिजे.
हा.
पाणी पाहिजे.
आणि हे नाल्या, रस्ते, त्याच्यामध्ये तुमच्याकडे किती जनावर आहे मिनिमम?
नाल्या पाहिजे, रस्ते पाहिजे. जनावर आहे 50, पण जागाच नाही आहेत, बाहेर गावी राहते 12 महिने.
12 महिने बाहेर गावला राहते, म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह जे आहे, पालनपोषण हे बाहेर गावला करतात.
पण जागाच नाही इथं.
जागाच नाही आहे. का बरं तुमची जागा, मग एवढे मोठे जनावर तुम्ही वापरता, तर तुमच्याकडे जागाचा अवेलेबल नाही केली होती तुम्ही का कोणतरी?
केली, पण ह्या लोकांनी दिलीच नाही.
या लोकांनी म्हणजे त्याच्यावर ताबा बसवलेला आहे. फॉरेस्टवाल्यांनी त्याच्यावर ताबा बसवलेला आहे, म्हणजे तुमच्या मालकी हक्काचा.
हो, हो. आता दुवा करू देत नाही, आले का ढोर उचला, ढोर उचला.
ढोर उचला, ढोर उचला.
पाण्याच्या टाक्या
ठीक आहे ना. आपण एका या ताईला पण विचारणार आहोत. ताई, तुमचं काय मत आहे या संदर्भात? म्हणजे बहिष्कार टाकला गवळी समाजाने, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
खरीच गोष्ट आहे, आम्हाला कोणताच लाभ नाही मिळाला आजपर्यंत.
आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा लाभ नाही आहे.
नाही.
तर शासनाला तुम्ही काय सांगू शकता?
आम्हाला लाभ द्या. आमच्या गावामध्ये घरकुल नाही राहिली. फक्त आमच्या गावामध्ये तीन पिढ्या भिजवल्या, फक्त इनमिन दोन घरकुल आले या गावामध्ये.
इनमिन दोन घरकुल आले.
दोन चार दुसरं घरकुल आलं नाही कोणचं.
तर याच्या तर इथे एक हा बहिष्कार टाकलेला आहे तुम्ही समस्त गवळी समाजाच्या वतीने, तर तुम्ही त्या संदर्भात काय बोलू शकता?
आल्या पण नाही. ही गोष्ट खरीच आहे सगळी.
मध्ये आली मग गाड्या.
आणि इलेक्शनच्या वेळेस आम्हाला पूर्ण गाडी इथे मत नाही आले. लेकर शाळेत म्हणून 2 किलोमीटर वावरातून लेकर पैदल जावं लागते. तिथे रोड पण सुद्धा नाही लेकर शाळेत जायला. आपल्याला पलीकडे रोड क्रॉस करतो म्हणजे अर्धा एक घंटा थांबावं लागते. एक ब्रेकर पण देत नाही आमच्या गावामध्ये. आम्ही ब्रेकर मागून काही दूर नाही. आमच्या पलीकडे लेकर जावं लागते आम्हाला हर वेळेस.
ओके.
आम्हाला ब्रेकरची खूप आवश्यकता आहे रोड.
तर मग आता येणाऱ्या या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये मतदार मागण्याला येणार तुम्हाला नेते, जे काही पुढारी आहे, तेव्हा तुमचा निर्णय काय असेल?
आम्ही म्हणेन आम्हाला आमच्याकडे सुविधा आहे तर आम्ही वोटिंग करीन.
बरं, नाही तर मग पैसे दिल्यावर तुम्ही मतदान करशाल?
नाही, पैसे आमच्याकडे पैसे कोणते मिळाले नाही, आम्ही पैसे कधी घेतले नाही.
घेतले नाही. आता आपण इथे यांना विचारणार आहोत. मावशी, तुमचं काय मत आहे? सांगा ना, या लोकसभेच्या मतदानावरती तुम्ही गटाच्या माध्यमातून कर्ज घेता, मुद्रा लोन सारखी एक योजना आहे, बरोबर आहे? मुद्रा लोन सारखी एक योजना आहे, छोटे मोठे व्यवसाय वाढवण्याकरता. तुम्हाला ह्या मुद्रा लोनचा योजनेचा लाभ मिळाला की नाही आतापर्यंत? नाही मिळाला. तर म्हणजे शासकीय जी योजना आहे ह्या गवळी समाजाच्या आहे, तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे विकासासाठी? मांडा तुमचं मत.
आम्हाला जनावरांसाठी जागा नाही आहे आमच्याकडे, त्याच्यासाठी 12 महिने आम्हाला बाहेर ठेवावं लागते ढोरं, झडी पाण्याचे, पाऊस पाण्याचे, त्याची जागा नाही, गावठाणा पाहिजे.
गावठाणा पाहिजे.
नाही आहे गाड्या थांबवायसाठी.
हा.